मला
मी एकटीच नाश्ता करत होते मी आली तेव्हा.
स्वतः बसले खाऊन अशी हात पकडून.
बॉबींनी सांगितलं नाही का तुला फोन नाही लागत आहे म्हणून.
असा दोन फटाक फटाक
आता मग मला ते चिडून आली माझ्यावर, गोरं काढा मला, गोरं काढा. तर म्हणलं इकडून उभे राहा, मग इकडून चांगलं नाही का ते?
काय झालं मम्मी?
आई!
हे बा मम्मी ना आता बिपाशा बासू सारख्या झाल्या तुम्हाला.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आम्ही मालवणला पोहोचलो आहे. या हॉटेलला आम्ही रात्री स्टे केला आहे. इमर्जन्सी हॉटेल होतं म्हणून ओके ओके होतं. आता आम्ही चाललो दुसऱ्या ठिकाणी, पण जेवण एकदम घरगुती होतं. तर आम्ही आता नाश्ता करायला चाललो आहे, घावणे आणि चहा. मला सोडून चहा पित आहेत, विचारलं पण नाही एक शब्दानी पण.
9 वाजेपर्यंत भूक धरून ठेवतो यासाठी. आता टाइम बघ, 10:30 झाले.
पण एक फोन तर करता की ये नाश्ता करायला.
मी विचार किती बॉबींनी सांगितलं नाही का तुला फोन नाही लागत आहे म्हणून. बॉबींना फोन केला, जसं माझ्या हातात चहा आला तसं
चल नाश्ता करायला. तू बोलली ते नाही बोलले ना. तेच बोलले.
चल बस ना, बस मग लवकर.
मी बॉबींना सांगितलं पाठवा म्हणून तिला.
माझ्या बाळाला उपमा मागवला.
उपमा नाही, हेच खातो तो.
कोण बोललं उपमा नाहीये?
हेच काय रे?
अरे नाश्ता आहे घावणे आणि चहा, ए घावणे आणि चटणी. मांजरीला बघतोय.
ए कोको इकडे ये.
कोको इकडे, त्याला तिकडनं ना उंच स्टेप येते थोडीशी, त्याला ना चढायला आणि उतरायला खूप आवडते. ते आता बघा उतरा. ये इकडे पिल्लू, कोको इकडे ये.
हा हा हा.
विषय आहे ना तो.
बबली दीदीच्या डोळ्यात पाणी.
सकाळी मी तुम्हाला फोन करून काय सांगितलं नाश्त्याला? फक्त तुम्हाला बोलवलं का माझ्या बायकोचं पण नाव घेतलं होतं?
मी बोललो ना कोमलला की बबली ताईला खाली घेऊन जा.
ती मला म्हणते तुम्ही एकटं एकटंच नाश्ता करून घेतला आणि मला
हा, मग एकटेच नाश्ता करत होते मी आली तेव्हा. मला नाही बोलत.
अहो मी कोमलला बोललो तुमची बहीण ध्यानावर नाही. आणि कोमलला मी असं पण बोललो की माझा नाश्ता घेऊन ठेवतो, स्वतः बसले खाऊन अशी हात पकडून.
कसं
मी पण आता कॉफी सोबत घावणे खाल्ले.
का खाल्ले?
मी मला काय बोलली की चल खाली नाश्ता करायला, पण तुम्ही सांगितलं हे नाही बोलली म्हणून मी तुम्हाला बोलली.
मी सांगितलं मला लय काळजी होती बापडे तुझी, पण तू आंघोळीला होती.
हा, आणि फोन मला यांच्या फोनवर केलेला काय कोमल.
कोमलच्या फोनवर मी फोन केला होता.
तुमची बहीण खरंच ध्यानावर नाही, तिला ध्यानावर आणा.
<laughs>
असा दोन फटाक फटाक असं करा.
चला निघायचं आता इथून, हा स्पॉट सोडतो आम्ही, आता दुसऱ्या हॉटेलला चाललोय. आम्ही त्यानंतर आलो भूतनाथ होमस्टेला आणि इथे आम्ही लंचसाठी पॉपलेट थाली मागवली होती. एकदम मस्त टेस्टी अशी पॉपलेट थाली आम्हाला भेटली इथे. सगळे ना जेवायला खाली बसले, मी माझं जेवण वरती घेऊन आलो. त्याचं रिझन असं आहे की आमचा कोको झोपलेला आहे आणि कोको आहे ना अचानक कधी उठतो आणि रडतो. ॲक्च्युली कसं आम्ही फर्स्ट फ्लोअरला राहतोय तर सगळे बोलत होते तुम्ही बसा दादा, पप्पा थांबतील. मी म्हटलं पप्पा नको, मी थांबतो, कारण तो उठला ना तर तो खूप घाबरतो, तो रडतो मोठमोठ्याने. त्याच्यामुळे ना मला नाही तर प्रियालाच थांबावं लागतं. मग मी प्रियाला बोललो की तू जाऊन जेवण कर पहिले आणि मग मी येतो. कारण काय झालं, असं 12 साडेबाराला जेवण करतो, पण आम्ही ना सकाळी नाश्ता खूप टाईट केलेला आणि त्याच्यामुळे ना आता भूक नव्हती म्हणून 3 वाजले आणि कोकणचा झोपायचा टाईम झाला. सो मग त्यामुळे मी बोललो की मी जेवण वरती घेऊन येतो. जेवण एकदम भारी दिसतंय, आता टेस्ट करून बघू कसं आहे.
तर प्रीतम वरती आले जेवायला, कारण की बाळ आपलं झोपलं होतं. त्याला सकाळी मी सांगते ना परत शॉर्टकट मध्ये सांगते.
सांगितलं मी सगळ्यांना. हो, I am really sorry.
तर त्याने ना सकाळी उपमा, म्हणजे उपमा खाऊ घातलं, दूध पाजलं आणि झोपला. आणि प्रीतम बोलले मी बाळाजवळ बसतो, तू खाली जाऊन जेवण कर. मग मी सगळ्यांसोबत जेवण वगैरे केलं आणि प्रीतमला पण मी वरती दिलं. म्हटलं मी येईपर्यंत कशाला थांबतो, तुम्ही तोपर्यंत रूममध्ये जेवून घ्या. तर जेवण इतकं टेस्टी होतं, इतकं टेस्टी, एवढी फ्रेश मच्छी होती, बापरे सिरियसली.
मला लय भूक लागली होती सिरियसली. मला सगळ्यात जास्ती पापलेट आवडलं. अरे बाप,
म्हणजे आम्ही गोव्यापासून तर इथपर्यंत आलो ना, 4 दिवस झाले आम्हाला, 5वा दिवस आहे आज. एवढं टेस्टी जेवण खाल्लं नाही, आज वाटलं की खरंच मन शांत आणि पोटभर जेवण झालं. सगळं फ्रेश एकदम मस्त बनवून दिला. पापलेट होते, सुरमई होती, भरपूर काय काय ऑर्डर केलं होतं. खूप फ्रेश मच्छी होती आणि टेस्टही खूप छान होती. तसं हॉटेल पण खूप भारी आहे, एकदम हायजेनिक आहे, म्हणजे असं बसू वाटतं, खाली सुद्धा बसायची इच्छा होते, फुल हायजेनिक आहे. आणि इथे ना हा प्रीतू आपल्याला अजून राईड्स वगैरे पण करायची.
मी खालीच बसलोय बाबड्या.
इथे या लोकांचं एक पॅकेज आहे पूर्ण, म्हणजे कसं माहिती आहे का, रूम पण आहे, जेवण पण आहे, ब्रेकफास्ट पण आहे आणि त्यासोबतच त्यांचं राईड्स पण आहेत, जसं पॅराग्लायडिंग, बनाना राईड्स वगैरे, स्कुबा.
काय सांगते, म्हणजे शोधायची गरज नाही. मग आपण मी करेल ना राईड.
म्हणजे 10 ठिकाणी आपण कसं गोव्याला इकडे तिकडे फिरत होतो. मी पण करणार आहे. तुमचं ऑपरेशन झाले डोळ्याचं, तुम्ही नका करू.
अगं बाई, आता 3 जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, 3 महिने. मी डॉक्टरला विचारून करतो प्लीज.
तरी तुम्हाला डॉक्टरने पाण्यात जायला नाही सांगितलंय.
अगं पण मी विचारून करतो.
नो नो नो, नाही प्रीतू, विचार म्हणजे त्यांनी ऑलरेडी सांगितलं तुम्हाला.
अगं विचारून करतो. ऐक ऐक, नाही व्हॅरियंट्स आहे ना इथं, सगळ्या राईड्स आहे ना, बनाना राईड आहे, जेटस्की आहे आणि स्कूबा आहे.
सेफ्टी गॉगल घालून स्कुबा नका करू मग, कारण की डीप पाण्यात जायला नाही आता आम्ही बीचवर जाऊ इव्हनिंगला आम्ही बीचवरती जाऊ आणि उद्याला सकाळी सकाळी मॉर्निंगला 7 वाजता आम्ही डॉल्फिन वगैरे बघायला जाऊ, पण तो ब्लॉग नवीन असणार आहे.
स्कूबा तर मला नाही सांगितलं डॉक्टरनी. जर बाकीचं असेल तर विचारतोय ना मला. नाही, सकाळी जाणार आहे आपण, आता बीचला जाऊ आपण. तो नवीन ब्लॉग असेल.
आता आपला बीचवरचा ब्लॉग बघा तुम्ही आणि ब्लॉग कसे वाटतायत ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, आपल्या ब्लॉगला भरपूर प्रेम द्या. या लवकर, चला प्रीतू, अहो मी वाट बघते, चला खाली या ना, उभे राहिले वरती टाइमपास करत. चला लवकर, सनसेट होऊन जाईल प्रीतू. माझं कोको बघा कसं दिसतंय, सुंदर सुंदरी. <laughs> वा माझं कोको हळूहळू हळू पडते.
चला.
चला.
चला, इथून जवळ 2 मिनिटावर बीच आहे. आता आपण जाऊ तिकडे आणि मस्त फोटोशूट करू. एक्स्ट्रा कपडे मी सोबत तुमचे.
थोडं
2 मिनिटावरती इथे बीच आहे इकडनं, तर आम्ही तिथे जाऊन आता फोटोशूट वगैरे, पाण्यामध्ये थोडी मजा मस्ती करणार आहे. आणि कपडे सुद्धा एक्स्ट्रा सोबत घेतले की
मी असा शर्ट घेतला. धर, हे माझा पण शर्ट घे.
एक्स्ट्रा कपडे सुद्धा सोबत घेतले पाण्यामध्ये जाण्यासाठी. आता फोटोशूट करायला मी कपडे भेटले.
आणि मला हा ड्रेस तिने बळजबरी वेअर करायला लावलाय.
छान वाटतं उलट, फक्त ढेरी कमी असते तर अजून भारी वाटलं असतं.
छान वाटतंय. आता उद्या घरी गेलो की ऍप्स बनवतो मी.
खरंच आहे, माझं स्वप्न आहे प्रीतू, तुम्ही ढेरी कमी करावी. माझं स्वप्न आहे तुम्ही ढेरी कमी करावी.
स्वप्न कधीच पूर्ण नाही होणार.
मम्मी तर कमी नाही पूर्ण नाही करत स्वप्न, तुम्ही तरी करा.
अय, मी केलंय का? मी बघ आई सांगा तुम्ही
ढेरीचं स्वप्न.
मम्मी मम्मी आहे ना मम्मी, हे बा मम्मी आहे ना आता बिपाशा बासू सारखं झालंय.
माझं कमी का नाही? हा पहा बरं. हा हा
तुम्हाला दिसत नसेल कारण आमचा कॅमेरा तसा आहे. हा,
हा, कॅमेरा तसा आहे,
पण फिट आहे मग असं नको हे करत जाऊ.
मम्मी माझ्या लय फिट आहे, तुम्ही वेडावर नका करू मग.
या मला नुसती भांडत राहती.
कारण आहे ना मम्मी रोज रोज झुंबा क्लासला जाते का हो?
हा, ही मला म्हणते कमीच हो, अजून कमी हो.
पण कमी काय होत नाही.
दोघी पण मला बोलत असतात, मम्मी तू कमी होऊन दाखव.
मग बरोबर ना, कमी हो अजून.
मी म्हटलं त्या दिवशी कमी ड्रेस हो बबली, मी आज बारीक वाटते ना.
पण मम्मी म्हणते की माया पोरींना कॉम्पिटिशन कशाला देऊ.
कशाला देवा, माझ्या पोरी एवढ्या मस्त आहेत तर मग मी कशाला राहू द्या.
मस्त. आमचा किट्टू दादा
एवढ्या तिघी भारी दिसल्या मग कसं होईल?
बरोबर.
थोडीशी राहू दे मोठी.
मग कोणी तारीफ तर कोणाची केली पाहिजे ना, आहे का नाही?
मग
नाही, माझी चालू आहे.
इकडनं रस्ता आहे का? आम्ही रस्ता शोधतोय बीचवर जायला.
नाही बाई,
अरे बापरे, हंबा. प्रीतू प्रीतू सारखा
हंबा आली, हंबा आली, हंबा आली, हंबा आली.
बाबा मारतात, बाबा मारतात.
तुमचं ऐकत नाही, रिटर्न चाललाय तो. कोको चाल लवकर.
चल कोको, चल आलं.
चल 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 इकडे बरं.
गेला बघा तो.
किट्टीला पाहून लगेच
त्यांचे कपडे घेतले कारण भिजते ना पाण्याने, त्यामुळं.
ते माकड दिसलाय दोन.
वरती ना माकड आहे, थांबा, दिसेल दिसेल, दिसलं तर बरंच आहे. चला.
भीती वाटून बाबा, मला भीती वाटते खूप माकडाची. गेले पळून ते.
चल.
हे बघ, तिकडे गेले प्रीतू, तिकडे आवाज येतोय.
ते. काय खातं का ते?
खूप मोठं वानर आहे बघा माकड.
हो, लय मोठं माकड आहे.
ते पाय बाय, ते बाय काय कर,
पाय कर. हा, हे बाय आता दिसलंय.
ए पाला खातो
तेव्हा काय पाला खातं का ते?
ते ना कधीपासून उड्या मारतो इथं, म्हणून म्हणून कोकोला धरून ठेवलं आईने.
शेवगाचा. हा बी मध्ये कसला आवाज येतो
पाहिलं का नाही तो?
बापरे बापरे,
ते बाई,
आईने कोकोला धरून ठेवलं.
माकड उचलत असते बरं, त्याला वाटत असते.
ते बाई, तेव्हा ते
दिसलं कोको?
हो, हे का
ते पाहिलं
कोकांग माकड बघ,
का त्याला?
कोकांग तुझा भाऊ बघ.
बघ तुझा भाऊ.
अरे घे त्याच्यात.
कोकांग किट्टू दादा बघ.
उचल भावाला, भावाला उचल.
<laughs> चला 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 चल, मला खूप भीती वाटते.
चल चल चल,
प्रीतम काय ऐकत नाही, त्याला शिकशिक करताय जसं त्याला लय कळतं, सगळं कळतं पण त्याला खरंय. मारतो माहिती का तुम्हाला ते?
सगळं कळतं. पाच मागे लगेच शुक शुक केलं मी त्याला, शुक
हा, हे का अजून पण चालू आहे खेळणं त्याचं.
चल.
हे बघा इथे.
आला बीच, चल.
बीच पासून, सॉरी, हॉटेलपासून बीच फक्त 3 ते 4 मिनिटाच्या अंतरावर आहे, पण खूप छान रस्ता पण आहे जायला, खूप भारी वाटतंय. आणि इव्हिनिंगचा व्ह्यू आम्हाला थोडा कॅचअप करायचा होता, जो आम्हाला गोव्याला भेटलाच नाही. म्हणजे खूप आम्ही प्रयत्न केले की गोव्याला आपण जाऊ आणि गोव्याला गेल्यानंतरला थोडे सनसेटचे आपण फोटोशूट करू, व्हिडिओ वगैरे काढू, बट ते काही झालं नाही. ते मालवणमध्ये झालं. फार सुंदर आहे.
हा, मालवण.
हा, गोव्यापेक्षा भारी मालवण खरं बघायला गेलं तर.
काय म्हणा. हो, हे बाय फंटास्टिक.
हा.
जवळच आहे का?
हे बाय, इथं आलो आलो आपण.
येस, हाच रस्ता आहे तो, बरोबर.
हा, आपण हेच हॉटेल.
हे काय फंटास्टिक?
हा, नाव दिलं ना.
हा, हे हॉटेल दाखवलेलं बापरे मला लय.
खूप जवळ आहे पाणी,
सिरियसली?
या हॉटेलला
फार सुंदर सुंदर वाटतं.
दोघं तयार व्हायला पाहिजे. किट्टू दाखव ना तुझी ड्रेसिंग.
तिथं तुला छान दिसतंय.
किट्टू दादा इथं नाही का माती खेळायला चाललेला आहे मी, है ना किट्टू दादा?
याचं फेवरेट आहे माझं.
किट्टू आणि हे बघा समुद्र.
माती.
चल दादा, दादा, त्याच्याकडे पाहू नको तू, पहिली व्हिडिओ घे पहिली इकडे.
काढतात का कसं आहे? हो का? गाईड हो का, आमच्या गाईड मध्ये मी रिपेअर करते ना. हो का, गाटा आरामशी करू. हो का? चल कोका, आपण खेळू. हो का? वॉटर.
काय मला का सांगू, तुमचे काही सांगू नका.
ए बाई, ऐक ना.
मस्त.
अहो, धनाची किंमत बघा, काळे त्या दिवशी पण तसंच झालं होतं बाई.
तुम्ही लय बोले.
अहो थांबव, त्या दिवशी काळे दिसली का बाई? ही गोरी दिसू राहिली का?
हा, नाही, काळे दिसते, असं काळच येणार हो, म्हणून तर मी या साईडला आले.
काळे दिसते ना? आता मग मला ते चिडून आली मावर, गोरं काढा मला, गोरं काढा. तर म्हणलं इकडून उभे राह, मग इकडून चांगलं नाही का ते?
हा,
काय झालं?
चल म्हणलं मी कसं दिसतो पाय आता याच्यामध्ये.
नाही नाही, का बरं चिडताय त्या?
अगोदर पण चांगलं दिसल हे बाई, चांगलं दिसल पण हे. हे आता काळे दिसते असं सण कुठे कोण इकडून आहे.
<laughs> हा, इकडून, हा बरोबर.
हा, आणि मग इकडे थोडं करून काळं दिस का गोरं दिस?
हा, काळे
काळा दिसायला. मी इकडून काढतोय असे फोटो.
आता हा हा, आता मी इकडून काढलं तुमचे तर गोरं दिसणार ना का?
हा, मग आम्ही गोरे दिसू.
हे काय गोरं दिसतंय?
ओ इकडे आहे मम्मी, समुद्र नाही येणार.
अरे बोलू ना.
काय
असं काहीच बोलले नाही काळं आणि गोरं.
हा, काय काय दिसतं?
मग?
काळं दिसतं का गोरं दिसतं?
हो, हे काय इथं दिसतंय पप्पा, हे बा, एवढ्या गोऱ्या दिसताय, आई शपथ.
चांगलं नाही हो.
हे ओ बापरे, आता हे बघा व्हिडिओ रेकॉर्ड होतोय
मग
पप्पाला
मम्मी.
तू उभी राह वाटलं त्यांचा फोटो काढतोय.
अहो पप्पा एवढे प्रो मेकअप
हा, नाही नाही नाही
हा, हे बघा, हा माझं पाय.
फोटोग्राफर नाही ना पप्पा. अरे लय बरं दिसतंय.
पप्पा, लय गोरे दिसताय तुम्ही, आई शपथ सांगतो.
मम्मी.
बापरे, हे बघा, हे बघा, सॉरी, माझा पाय पडला तुझ्यावर.
अरे वा.
अरे आता तुम्ही डायरेक्ट कॅमेराच गायब केला. हा, हे बा, हे बा, दिसताय का नाही गोरे?
हा,
खरं सांगा. थांबा थांबा थांबा, ओ थांबा ना, मी क्लिक करतो, थांबा असं जरा.
तुम्ही बदलले. अरे वा. हा.
हा थांबा, हा हे बघा, क्लिक केलं. आता बघा तुम्ही तुमचाच फोटो. खरंच गोरे दिसताय पप्पा, काळा दिसतच नाहीये.
अहो याच्यात हे काळा करून ठेवलेलं ना.
ओ मम्मी बघा, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या ना तुम्ही, इकडे या ना.
हा, ते दिसतं पण नाही.
हा.
हा हे बघा, गोरे दिसताय काळे दिसताय?
अरे बापरे, नाही
बरोबर आहे बाबा, ते पडायला तिकडे तिकडे काय
गोरे दिसताय काळे दिसताय सांगा.
पण दाखवा ना मला, माझं नाही.
गोरेच दिसू लागले.
दाखवा दाखवा दाखवा, मला दाखवा ना.
नाही नाही,
मला दाखवत नाही. हा
अहो, खरंच गोरे दिसताय बाप्पा तुम्ही.
अहो, दाखवा ना मग मला.
हे काय प्रिया, आपला मोबाईल 6%च राहिला आहे. त्याच्यात कोकांग एकटा लढायला चाललाय. सगळे पळतायत आणि कोको आहे ना त्या बैलांकडे चाललाय.
पप्पा, बाळाला घे ना प्रीतू, जा ना. लागला असतं मला डायरेक्ट, माहितीये का? आणि पप्पा इकडे मांडी ठोकली. इथं मेंढर पाहायला आलं का काय आलं? हात धुवा, डोकं धुवा त्याचं.
अरे, डेंजर नाही, भारी.
किती मोठं आहे बघा ना. वाव, किती सुंदर वाटतंय.
नेट चालू व्हायला पाहिजे.
आमचा कोको परत खराब झाला. बदलले त्याचे कपडे, परत खराब झाला कोको.
चालू आहे पण चालू नाही.
ए, कुठे चालला? कक्काकडे? कक्काला बघून आला. चला, गेला काका, बॉबी काकाकडे, मामाकडे. ते बघा, ते बघा, ते बघा. अरे बापरे, अरे बापरे.
शेअर लगेच होणार नाही ते, पण मग.
एवढं लांबून ओळखलं त्यांनी त्या दोघांना. पळत पळत गेला. इकडनं गेला पळत, खेळता खेळता गेला, डायरेक्ट गेला तुमच्याकडे. मी म्हटलं कुठे चालला?
जरा.